मराठी अस्मिता, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनातील जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आलो होतो. महाराजांबद्दल जेव्हा कधी चांगला विषय संभाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, त्यावेळेला अशा या काही नतद्रष्ट अवलादी महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या आहेत, त्यांच्या पोटात दुखायला लागतं आणि हे काहीतरी विरोधाभासाने काहीतरी बोलायला लागतात. त्या त्यामुळे मराठी भावना महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाची भावना दुखावली जाते आणि त्यामुळे असे निषेध मोर्चे यांच्या विरोधात केले जातात. आणि अशा लोकांसाठी आम्ही शासनाकडे आमची मागणी आहे की यांची आमदारकी रद्द करावी. त्यांना महाराष्ट्रात राहण्याचा काही अधिकार नाही आहे. ज्या पद्धतीने यांना औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचं आहे त्या पद्धतीने हे महाराष्ट्रासाठी बनलेले नाहीत. ज्या ठिकाणी महाराष्ट्राचं मीठ खातात, महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करतात, महाराष्ट्रामधले पैसे करोडो रुपये कमवतात आणि शिवाजी महाराजांबद्दल आणि संभाजी महाराजांबद्दल तुम्हाला आस्था नसेल तर अशा लोकांना महाराष्ट्रात आमदारी राहण्याचा काही अधिकार नाही. के बारे में जब लोगों के प्रति तीन सौ पैंसठ दिन हम सबके दिन दिल में छत्रपति शिवाजी महाराज, संभाजी महाराज बसते हैं, उनके प्रति आदर, उनके प्रति प्यार, उनके प्रति मोहब्बत, उनके प्रति श्रद्धा बसती है. किंतु जब भी कोई पिक्चर आता है या जब भी कोई विषय आता है तो ऐसे औरंगजेब के कुछ फॉलोअर्स जो पीछे छोड़ के गए हुए हैं, इनके पेट में दर्द होने लगता है और ये बेवजह जाकर उनका उदात्तीकरण करने के इस चक्कर में आ जाते हैं और बेवजह कुछ न कुछ कहकर लोगों की भावनाएं को भड़काते हैं. आज इन्होंने जिस तरह से उनके बारे में कहा, उस वजह से मराठी अस्मिता, मराठी भावनाएं हमारी महाराष्ट्र की मराठी लोगों के अंदर छत्रपति शिवाजी के शिवाजी महाराज के प्रति जो आदर भाव है उसको आहत करने का काम इन्होंने किया है. इसके लिए इनके खिलाफ आज ये निषेध आंदोलन हमने यहाँ पर किया है.
तोडले नाही, याच्यावर तुम्ही काय सांगणार आहे?
यासाठी जर निषेध मोर्चा आहे, औरंगजेबाने किती जेव्हा महाराष्ट्रावर चालून आला तेव्हा त्याने किती मंदिरं तोडली, त्याने किती आमच्या महिला अबला नारींवर अत्याचार केले, किती शेतकऱ्यांना त्यांनी मारलं, किती मराठ्यांवर त्यांनी जे अत्याचार केले, हे अबू आझमीला शाळा त्याने वाचलं नसेल म्हणून मूर्खा.